नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, 2023च्या खरीप हंगामातील राज्यातील दुष्काळ आणि दुष्काळ सदृश परिस्थितीत घोषित केलेल्या 40 तालुक्यांमध्ये तसेच इतर तालुक्यातील 1021 महसूल मंडळांमध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीशी स्थगिती देण्याबाबतचा एक GR आलेला आहे की जो आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असणार आहे. काय GR मध्ये काय त्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहे की काय सांगितलं त्यांनी. नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे बाधित होणाऱ्या बघा आपदग्रस्त तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावांवर निर्णय घेण्याकरता कायमस्वरूपी मंत्रिमंडळाची उपसमिती संदर्भ क्रमांक 1 म्हणजेच ही त्यांनी समिती नेमली. तर आजचा जो GR आहे तो GR मध्ये त्यांनी आपल्याला स्पष्ट असं सांगितलंय की शासन परिपत्रक सन 2023च्या खरीप हंगामातील महसूल व वन विभाग म्हणजेच मदत व पुनर्वसन बघा पुनर्वसन यांच्या मार्फत राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यांमधील ज्या महसूल मंडळांची जून ते सप्टेंबर 2023 बघा जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीतील सरासरी पर्जन्याच्या 75% पेक्षा कमी व एकूण पर्जन्याच्या 750 मिलीमीटर पेक्षा कमी झाले आहे अशा एकूण 1021 महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याबाबत हे निर्देश दिले होते. ओके, त्याच्यानंतर त्यांनी सांगितले की खरीप 2023 हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक 31 मार्च 2024 असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यातील जो शेतकरी बघा विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाही अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन बघा खरीप 2023च्या हंगामातील पीक कर्जाच्या व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या ओके यांच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे. ओके, तसेच खरीप 2023 हंगामाकरिता दुष्काळ घोषित केलेल्या आदेश क्रमांक 10 नोव्हेंबर 2023 पासून अंमलात येतील व शासनाचे आदेश रद्द न केल्यास पुढील 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत हे लागू राहतील आणि ते सर्व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांना याचे जी काही आहे ती कार्यवाही करावी लागणार आहे. ओके, सदर शासन परिपत्रक महाराष्ट्राच्या खरीप 2023 मधील पीक कर्जाच्या बघा खरीप 2023 मधील पीक कर्जाच्या पुनर्गठनाच्या कार्यवाही सर्व बँकांना 30 एप्रिल 2024 पर्यंत पूर्ण करावी लागणार आहे. अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे असं त्यांनी सांगितलंय. जे 40 तालुके ते 40 तालुके कुठले असणार आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा जा, जास्तीत जास्त लाईक करत जा. शेतकऱ्यांना हा महत्त्वपूर्ण निर्णय आणि GR फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद.